नवोदय परीक्षेत गगनभरारी घेतलेल्या विद्यार्थ्यांचा बाजार समितीच्या वतीने सन्मान. नवोदय परीक्षेच्या लागलेल्या निकालात दर्यापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा गोडेगाव येथील कुमारी संस्कृती सचिन चौरपगार व जिल्हा परिषद शाळा शिंगणापूर येथील कुमारी भाग्यश्री दिलीप चिमोटे यांनी घवघवीत यश संपादन करून मिळवलेल्या यशाचं कौतुक म्हणून तसेच त्यांच्या यशात मोलाचं मार्गदर्शन केलेल्या त्यांच्या शिक्षिका आदर्श मुख्याध्यापिका सौ लता गणवीर मॅम व आदर्श शिक्षिका सौ शिल्पा आठवले मॅम यांचा कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरच्या वतीने स्वागत व सत्कार करत विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा दिल्या. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करत शिक्षकांचे आभार मानले. यावेळी बाजार समितीचे सर्व संचालक, बाजार समितीचे सचिव हिम्मतराव मातकर व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.